नमस्कार, ड्रायव्ह विथ भाऊमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मध्ये एक व्हिडिओ पोस्ट केला होता की किरण उफाडे साहेब आहेत आपले, फेसबुकला फॉलोअर आहेत, त्यांनी आपल्याला कमेंट केली होती की माझे साहेब ना मला गाडीत बसू देत नाही, कुठे जरी गेले ना तर त्यांना सोडलं ना तर बाहेर बसायला लागतं. त्याच्यावर मी स्पष्टीकरण दिलं होतं की साऊथ मुंबईमध्ये, दक्षिण मुंबईमध्ये ना मोठमोठे जे बिझनेसमॅन आहे तिथे ती प्रथा आहे, पगार भरपूर आहे, अलाउन्स भरपूर आहे. आता त्याच व्हिडिओला एका आपले ड्रायव्हर भाव आहे का कोण आहे माहिती नाही, सदाशिव जावीर आहे, त्यांनी कमेंट केली ते भिकार ड्रायव्हर आहेत, पैशासाठी लाचारी करतात. अहो साहेब, आता याला यांना साहेबांना मी चांगलं उत्तर देतो. ड्रायव्हर हा साधा नाही. ड्रायव्हर हा शब्द ना त्याला मराठीत वाहन चालक बोलतात. मी काय तुम्हाला सांगतो, ड्रायव्हर हा ट्रॅक्टर ड्रायव्हरपासून कुठलाही काम मी कमी समजत नाही. ट्रॅक्टर ड्रायव्हर असू द्या, तो रिक्षा ड्रायव्हर असू द्या किंवा टॅक्सी ड्रायव्हर असू द्या. आता तुम्हाला त्याची व्याख्या सांगतो. ड्रायव्हर हा नुसताच टेम्पो ड्रायव्हर, ट्रक ड्रायव्हर, खाजगी ड्रायव्हर नाही आहे. तो नगरसेवकपासनं आमदार, खासदार, महापौर, गव्हर्नर, पुन्हा मुख्यमंत्री साहेबाचा ड्राय ड्रायव्हर, उपमुख्यमंत्री साहेबाचा ड्रायव्हर, पंतप्रधान, राष्ट्रपती, इवन अमेरिकेचे जे राष्ट्राध्यक्ष आहे त्यांच्या ते पण ड्रायव्हर आहे, पण ते वेगळ्या लेवलचे ड्रायव्हर आहेत. आता अशा लोकांकडे जर ड्रायव्हर असेल तर त्यांना त्यांचे जे काय त्यांना जे नियम दिले त्याप्रमाणेच वागायला लागेल का? का तुम्ही एकदम गाडीमध्ये करोडोच्या गाड्या आहेत, त्या राष्ट्राध्यक्ष आहेत, मोदी साहेबांची ड्रायव्हर आहेत, ते पण ड्रायव्हरच आहेत, पण ते ड्रायव्हरच आहेत. गव्हर्नरचे ड्रायव्हर असू द्या, त्यांचे जे प्रोटोकॉल आहे ते त्यांना फॉलो करावं लागणार का? तुम्ही खुशाल गाडीत बसणार? थोडा विचार करून बोलायचा. ड्रायव्हरला कमी समजू नका. अमिताभ बच्चन पासून शाहरुख खानचे जे ड्रायव्हर आहेत त्यांना पगारच्या पगार आहे, त्यांना चांगला अलाउन्स आहे, त्यांचे काय प्रोटोकॉल आहे ते तुम्हाला फॉलो करावं लागणार आहे. <coughs> ड्रायव्हरला मी म्हणून सांगतो, तुम्हाला कळतच नाही की ड्रायव्हरची व्याख्या काय आहे. भिकार ड्रायव्हर आणि पैशासाठी लाचार होतात. साहेब, तुमच्या बुद्धीला गंज पकडली. भले लोकांच्या मनामध्ये ड्रायव्हरची इज्जत कमी आहे, पण ड्रायव्हरची व्याख्या खूप मोठी आहे बघायला गेलं तर. <coughs> विचार बदला तुमचे ड्रायव्हर बद्दल बोलण्याचे. आणि जर तुम्ही ड्रायव्हर जर असेल ना तर खरंच तुम्ही विचार बदली करण्याची तुम्हाला गरज आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कम कमेंटमध्ये सांगा.